नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरात रस्त्यावर व्यवसाय करणारे सत्तर टक्के व्यावसायिक हिंदू असून मनपातर्फे अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. हा अन्याय सहन केला जाणार नाही, असा इशारा आज शिवसेना उबाठातर्फे मनपा प्रशासनाला देण्यात आला. रस्त्यावर व्यवसाय करण्यासाठी तातडीने उपाययोजना करावी, अशीही मागणी यावेळेस करण्यात आली.
धुळे शहरामध्ये अ, हॉकरचा आणि फेरीवाल्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आज अ, शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना भेटलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली की संपूर्ण धुळे शहरातील हॉकर्स आणि फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी सर्वपक्षीय अ, प्रतिनिधींची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात यावी, ज्याच्यामध्ये अ, धुळे शहरामध्ये सर्व अ, जे हॉकर्स आणि फेरीवाले वेगवेगळ्या ठिकाणी बसतात त्यांचे देखील प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवण्यात यावे. या बैठकीला धुळे महानगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन यांची एकत्रितरित्या बैठक अ, करून या ठिकाणी नव्याने या संदर्भामध्ये सगळ्या कमिट्या अ, त्या ठिकाणी गठीत कराव्यात आणि त्या कमिट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नव्याने हॉकर झोन निर्माण करावेत. पूर्वीचे जे हॉकर झोन अ, निर्माण केलेले आहेत त्या ठिकाणी फेरीवाल्यांना असंख्य अडचणी येत आहेत. त्यामुळे अ, यापूर्वी मन महानगरपालिकेने राबवलेल्या योजना त्या ठिकाणी फेल गेलेल्या आहेत. अ, त्यामुळे अ, या ठिकाणी आम्ही मा महानगरपालिका आयुक्तांना विनंती केलेली आहे की आपण हा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.